राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग 6 ते अजंग अंबोडे नवलनगर मोहाडी कापडणे, राष्ट्रीय महामार्ग 3 सरवड नंदाणे ब्राह्मणवेल कोंडाईबारी ते राष्ट्रीय महामार्ग 6.
रस्त्यामुळे शेतकऱ्यांनाही खूप फायदा झालेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीचे भावही वाढलेले आहे. कापडण्याहून सुरतकडे निघणाऱ्या शेतकरीचा माल जो आधी खूप उशिरा जात होता, रस्त्याने खराब असल्यामुळे तो खूप उशिरा जात होता. आता त्या गाड्याही लवकरात लवकर मार्केटला पोचतात. शेतकऱ्यांचा कापडण्या क्षेत्राहून जो माल येतो, खूप प्रमाणात माल, भाजीपाला माल हा सुरत मार्केटला जातो, तोही आता लवकरात लवकर पोचतो शेतकऱ्यांना.
की हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. आखाड्याहून निजामपूरच्या ठिकाणी, वाजदऱ्याहून निजामपूरच्या ठिकाणी, फोपाद्याहून निजामपूरच्या ठिकाणी हा या ठिकाणी यायला हा मार्ग मोकळा झालेला आहे.
नंदुरबार साक्री मनमाड रस्ता,
आता रस्ता चांगला झाला, त्याच्यामुळे आम्हाला जायला यायला तकलीफ नाही. पावसाळ्यात अहो भरपूर खड्डे होते, जायला यायला गाडी सुद्धा अशी अशी करायची, ST गाडी सुद्धा इकडे तिकडे हलायची. आता व्यवस्थित झाला रस्ता, आमचा रस्ता झाला, त्याच्यामुळे आम्हाला जायला यायला काही तकलीफ नाही, काही नाही.
नवापूर पिंपळनेर रस्ता.
पहिले रुंद एकदम छोटा होता, आता तो डबल, कमीत कमी आता 30 फूट रस्ता झाला आहे आमचा. आम्हाला जायला सुखरूप व्यवस्था आहे. इकडे इकडे मानव पिंपळनेर बाजार, बाजारपेठ आहे, बाजारपेठेत जायला आम्हाला चांगला रस्ता आहे. बाजारपेठ, दवाखाना आहे, या साईडला बी कुडाशी दवाखाना आहे, या जायला आम्हाला चांगलं आहे. आम्ही कमीत कमी 2 वर्षापासून काम पूर्ण झालं रस्त्याचं. या साईडला बी शाळेचा शेतकऱ्यांना आणि आम्हाला सगळं जायला व्यवस्थित रस्ता आहे, काही आम्हाला अडचण येत नाही.
या भागातील रस्ते अत्यंत खराब झाले होते. आता रस्त्यांची कामे झाल्यामुळे नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठी रस्त्यांचा उपयोग होत आहे. चांगल्या रस्त्यांमुळे विद्यार्थी, नोकरदार, कामगार वर्गाला रोज ये जा करणे सहज शक्य होत आहे. निजामपूर आखाडे खोरी रस्ता येथे लहान पुलाचे बांधकाम.
पुलाचे बांधकाम झाल्यामुळे लगतच्या गावांमधील वाहतूक बारमाही सुरळीत झाली आहे. पुलामुळे अपघाताचा धोका नगण्य झाला आहे.
आधी या रोहिणी नदीवरती एक साधा पूल होता किंवा फरशी होती, पण आता नवीन पद्धतीने, आधुनिक पद्धतीने नवीन पूल बनवलेला आहे. त्या पुलामुळे शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना किंवा गावाच्या पूर्वेला जे 2-3 खेडे आहेत, आखाडे, फोपादे, बागापूर, दुसाने, बळसाने या गावांना जाण्यासाठी रस्ता अधिक सोयीस्कर झाला.
पिंपळनेर येथे अपर तहसीलदार कार्यालयासाठी इमारतीचे बांधकाम. तहसीलदार कार्यालयासाठी नवीन प्रशस्त इमारत बांधण्यात येत आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज वेगवान होणार असून इथे येणाऱ्या नागरिकांना चांगल्या सुविधा मिळणार आहेत.
ये जो बिल्डिंग बन रही है, तहसील बिल्डिंग बन रही है और बहुत अच्छा हो रहा है। इतनी बड़ी बिल्डिंग ये पहली बार बन रही है इस गांव के अंदर। बहुत अच्छा है, सब लोग अच्छे लोग, जो आदिवासी लोग ज़्यादा करके यहाँ पे 200-250 लोग है, गांव है यहाँ पे 200-250 गांव की वजह से उनको बहुत ज़्यादा सुविधा हो जाएगी।
ग्रामीण भागातील जनतेला आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यास महायुती सरकार कायम कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली ही कामं झाली आहेत. जनतेच्या कल्याणासाठी, राज्याच्या विकासासाठी सदैव तत्पर भाजप महायुती सरकार.